समर्थ. संकष्टी चतुर्थीला करा हा उपाय. उद्या संकष्टी चतुर्थीला करा हा प्रभावशाली उपाय. या झाडाचे पान घरी घेऊन या. त्यामुळे घ गरिबी, दारिद्र्य, पती पत्नीमधील वाद, मुलांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. तुमचे कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अगदी सोपा व साधा उपाय आहे. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करताना प्रथम आपण गणपती बाप्पांचे पूजन करतो आणि संकष्टी चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणेश तत्व जास्त प्रमाणात कार्यशील असते, त्यामुळे या दिवशी केल्या जाणाऱ्या उपायाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांची पूजा करून यानंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. खाऊचे पान म्हणजेच विड्याचे पान. एक पान घ्या, ते पाण्याने स्वच्छ धुवा व त्यावरती मध्यभागी कुंकवाने स्वास्तिक काढा. पानाचा देठ गणपती बाप्पांकडे करा. त्यावरती थोडी मसूरची डाळ घालून विडा बनवून घ्या. त्या विड्यावरती एक लवंग खोचायची आहे. नंतर हा विडा तुमच्या उजव्या हातात घेऊन श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा व एक वेळा अथर्वशीर्ष म्हणा. त्यानंतर ज्या तुमच्या समस्या असतील त्या बोला व गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, आम्हाला या समस्यातून बाहेर काढा व तो विडा गणपतीच्या चरणी अर्पण करा व त्या विड्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हा उपाय पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो विडा पाण्यात विसर्जित करा. तुमच्या कोणत्याही समस्या असतील त्या या उपायाने नक्की दूर होतील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे तुमची सर्व विघ्ने गणपती बाप्पा नक्की दूर करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.